मामी, अ मामी, अहो काय एवढी जनता बसली आहे पै पाहुणी काय हाय का नाही?
सराव नाही म्हणा की मामी काय गरीब आहे म्हणून लय जावाय बोलतोय.
आयला काय का म्हणा, पर सासूबाई आम्हाला एक नंबर भेटली.
काय बोलत नाही म्हणा
मग काय पाहुणा, राम राम.
राम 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 राम.
राम राम.
गाला की.
अहो राम राम म्हणलं तुम्हाला मागच्या पाहुण्याला.
राम राम म्हणलं ते की.
अहो इकडे बघून म्हणा की राम राम.
राम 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 राम.
हा, पाहुण्यात झालंय बघा ऑपरेशन ह्या मुतखड्याचं. तर वर लेकीला पण इकडं मुतखडा लागला या. काय करायचं, 3 दिवस झालं सलाने चालू आहे त्या. इकडून ही जनता आली आहे बघा. या या घरात या.
आज राख्या बांधायचा कार्यक्रम आहे.
आयला लय गोळा करून आणली तिची तर.
चिल्लर आणली काय?
आजच्या दिवस चान्स आहे काय, खरं आहे का नाही?
बायका पोरासनी राखी बांधल्या, चिल्लर गोळा करायला.
बरोबर बरोबर.
काय म्हणतंय पुन्हा मग?
काय?
गावभर
पुन्हा नाही, आता शेटफळ विचारा.
आता शेटफळ आहे की मी.
आवा आता शेटपळला हाय किंवा पुण्याची हवा हवा काय म्हणते?
पुण्याची हवा माझ्यावर दिसतच असेल. <laughs> म्हणजे छान आहे, मस्त.
असं आहे काय?
हा.
भांडणं होती ते नाही ती?
नाही नाही, मी भांडणं नाही करत.
तुम्हाला भांडणं लय टप आहे. तुम्हाला काय वाटतं, भांडणं व्हावं वाटतं का?
अगं नवीन नवरा असली, नवरा नवरी असली जरा भांडणं होती ती.
हो.
मी नाही करत भांडणं.
मग कोण करते?
मी एकटीच भांडणं नाही करत.
फक्त मेवना करतोय का?
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय, माझा भाऊ भांडणं करतोय का? आ?
मी म्हणलं मी भांडणं नाही करत.
अगं जे खरं आहे ते सांगतोय.
वहिनी बोलत नाही ते, पण ना बोलून शाने येते का नाही?
अगं तुझा भाव तुझ्यासारखाच भांडखोर आहे ग.
होय होय, माझ्यासारखा भांडखोर आहे.
मग आम्ही खरा आहे का नाही? लेक भांडखोर आहे का नाही?
खराय खराय. नाही.
काय आईला पलटी हाणली काय तुम्ही? विचार करून खोटे बोलताय, रिटर्न बोलताय.
बोललेलं नीट ऐकलं नाही मी.
असू द्या हो.
सून आहे का मग भांडखोर?
नाही नाही, सुनले गरीब आहे.
असं आहे काय?
हम्म.
सून गरीब हाय, पुन्हा लेक बी गरीब हाय, फक्त जावाई भांडखोर आहे असं म्हणायचंय काकीला.
असं कधीच होणार नाही.
होणार नाही पण हाय ना.
आहे काय?
नाही, जावाई पण गरीब आहे तर.
नाही.
मग कोण आहे भांडखोर नेमकं?
कोणच नाही, सगळी चांगली ती.
काय पाहुणं मग, काय पाऊस पाणी काय म्हणते तुमच्याकडे?
हाय हाय, भरपूर आहे की.
मागचं पाहुणं खाली मोठी घालून बघते, काय बोलणार तर चालणार.
काय पाऊस पाणी भरपूर आहे की.
हा आता कसं काय आवाज निघाला बरं?
इकडे मेवना बघा की, आई तर तुम्ही बोलताय, कॅमेरा पकडून उभा आहे.
म्हणजे डबल नको आहे ना.
अग
तोंडाला काय आपल्या ताण नाही पडला पाहिजे.
मग काय मेवना त्या बाबतीत हुशार आहे तुझ्यासारखाच, बनी बाबासारखीच आहे ती.
एनर्जी वाया जाईल त्याची व. सारखं कशी असते माझं बोलू.
अहो तुम्ही काय इकडे बसलाय दरवाजात दडून? नग म्हणून पळाली, काय करायचंय
ओळख तर करून दे कोण आहे ते.
आता? काय करायचं, तू बसली ते तर
ती माझी आत्या आहे, ती माझी काकी आहे, ही काका आहे, तर ती आत्याचं मालक म्हणजे मामा आहे तर.
हा हा असं आहे का?
हा, हे भाऊ आहे, ही वहिनी आहे आणि ही आहे ही मावस ती बाय चुलत बहीण आहे आणि तेव्हा तिकडे भाऊ आहे.
आईला बहीण माझी.
कवा ओळख करा नुसतं कॅमेरा पकड, माणसं म्हणतील चित्रच बघतोय आम्ही नुसती कार्टूनची पलीकडे.
अगं तुझा भाऊ राम राम सुद्धा घाल ना.
काय बार काय अजून भाऊ
पाहुणा राम राम.
राम राम.
हा, आईला लाजून लाजून घातला बरं
घातला का लाजून का? हा?
त्याला.
त्याला वाटलं बहिणीचा कमीपणा व्हाय नको म्हणून त्यानं घातला बा.
असं आहे काय? बाजू वडली म्हणाय शेवटी.
मग
चला की बसायचं नाही का?
जायचं आता पुण्याला.
कुठं?
पुण्याला चालले आता मी.
मुक्काम आहे म्हणा की आज.
अहो गावाला आलाय म्हणल्यावर कधी तर गावाला येऊन राहत जावा.
आता गावाला आम्ही आलो भावाकडे भाऊजाईकडे, हीच चालली पुण्याला, त्यामुळे मला पण निघायला लागायला लागले आता.
बघा बरं, मी राहिले तर तुम्हाला राहावं लागेल.
ओ तुम्ही राहताय का?
बघा बघा,
बघा बघा.
अनुजी गडबड कशी चालू आहे?
गुडी बाहेर चालली म्हणती,
गोडी बाहेर चालली मी तो. अनुजी गडबड चालू आहे बघा, गोडी बाहेर चालली म्हणते. तशी नावं सांगा, एक नंबर आहे.
तिथनं बाहेर येते जिन्यावर वर्ग आणू तुमची
पळायला लागली कशी.
पटांगणा बाहेर तिला वडते, पाय वडते.
मग काय म्हणताय देव देव काय कसा झाला, काय झाला रक्षाबंधन सण कसा झाला?
छान आहे, छान आहे, चांगलाय चांगलाय.
चांगला आहे काय?
होय.
हा असं जरा बोलत जावं हो, आम्हाला बी जरा बरं वाटतं या. सोनाचे हाल हवा काय झालंय काय?
बस की.
सोन काय म्हणते नवीन सोन?
मागं सर म्हणा तो.
बरा चाललाय का लेखाचा परपंचा?
होय होय,
मग बरा आहे.
असं इकडून बस.
चालाय बघा, आलो इकडे वर वस्तीला आलोय.
ती खुर्ची घ्या तुम्हाला.
आता थोड्या वेळाने निघायचं या.
ही खुर्ची हाटीलाच असते रे. मग आपल्याला नाश्ता तर हाटीलाच करूया की आपण.
आईला मेवणे हातात पिवळं पिवळं चुटूक सोन आया.
बंद केलंय.
अरे अरे
आमच्या हातात त्याच्या आईला एक चांदी आहे फक्त, ती पण गिफ्ट दिली लोकांनी.
आम्हाला तर कुठं आहे, चांदीच आहे.
काय आ
आता नवीन नवीन झालंय. तुम्ही आपलं ठेवून आला आजचा लॉकर मध्ये.
लॉकर मध्ये कसं होतो काय आईला अवघडच आहे.
ते आता सासून घातलंय त्यात वरेच भर राहील हातात, पुन्हा जाईल बँकेत.
<laughs>
मग काय संसाराला कमी पडलं का बँकेत घालते ती पुन्हा.
असं आहे काय?
मग इथं बघा बरं माझ्या काकाच्या हातात आहे का चांदीची सुद्धा नाही.
बरं आहे. कडा की एक नंबर नुसतं.
चांदी मग तुमच्या कमी आहे काय?
आईला मी होणार रागान बघते बरोबर पलीकडून बघा ना, टप्पू टाकेल एखादं.
नाही राव, गरीब आहेत.
गरीब आहे का? असू द्या मग,
इथं सगळीच गरीब आहे, चॅप्टर फक्त तुम्हीच आहे.
हा.
अवघड आहे. अ मामी बघा माझ्या सगळ्यांना आहे ती जावाई बाजू घ्या जरा. अवघड झालं या, माझी बाजू कोणच घेणार ती.
मी घेते की.
हाय काय? आईला बहीण हाय माझ्या बाजूने.
बहीण आहे तुमची इथं.
माझा भाऊ लय गरीब आहे, सगळ्यात गरीब तेच आहेत.
हा, सगळ्यात गरीब मला वाटतं महाराष्ट्रातच गरीब ते असते.
हा तर मित्रांनो, सगळ्यात ह्या एवढी जनता बसली आहे, एवढ्या ह्या सगळ्या पब्लिक पैकी गरीब कोणा नक्की कमेंट करून सांगा बघा, म्हणजे कळेल तर नेमकं.
मी सांगू तुम्हाला गरीब कुणाला म्हणणार आहे?
हा
आमच्या वहिनीला गरीब म्हणणार आहे.
सगळ्यात भांडखोरी तुला म्हणणार आहे ती.
हा. तिथं ठरलेलंच आहे.
बापराव काय चाललंय? बापूजी निरीक्षण चालू आहे.
अहो माझी भाऊबीजीची साडी, भाऊबीजी ते रक्षाबंधनची साडी.
हा लगेच निसली का काय तो?
मग
तर मित्र ही साडी बिन कशी दिसते सांगा नक्की. असं असं तिचं म्हणणं आहे, तिनं मला दावली म्हणजे तिचं म्हणणं हेच आहे.
कमेंट मध्ये सांगा. हा.
तुझं म्हणणं हेच होतं ना?
हा.
मी तुझ्या कसं काय मनात ओळखलं?
मनातलं म्हणजे मी निम्म अर्ध बोलून दाखवलं, निम्म राहिलेलं तुम्ही बोललं.
असं आहे काय? चांगली आहे, चांगली आहे साडी, चांगली आहे.
जवळून दाखवा की जरा.
बर बर, जवळ ना असं लावतो अजून.
पार्टी वेअर आहे, पार्टी वेअर, पार्टीत घालायचे.
कसं तू लगा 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 कसलं दिसतोय लगा.
आबा कमेंट मध्ये सांगा पार्टी वेअर आहे, पार्टीत घालायचे.
ए बाबा किती दिवस गेलता शोरूमला?
2 दिवस.
साडी शोरूमला?
2 दिवस मुक्कामी होतो तिकडे.
हा बघ मग 2 दिवस चॉईस करून साडी आणली आहे. हा चला की आता कोण कोण येते आमच्या गावाला?
तुम्हाला कोणाला न्यायचंय?
पोरगी लय गपचिप बसली या. पोरीला वाटत नेमकं काय चाललंय ह्यांचं काय कळणार.
कितवीला आहे तू शाळेला? आठवीला आहे.
मोना आमची बघा कशी मागं निवांत बसली. काय मोना बोलली का? बोलत नाही कधी म्हणून म्हणलं. बरं चला की मग काय हाय का नाही गार बीर पाहुण्याला आईला नुसते इथं गप्पाला गुतवलं या.
चला चला. काय स्प्राईट पे द्यायला.
पाहुण्या रागान बघायला लागले जरा काय तर द्या.
पाहुणं.
तुम्हाला पाहिजे पाहुण्यावर ठेवला होता.
पाहुणे लय सिरियस होऊन रागान बघायला लागले तर आईला म्हणणारी कुठलं जत्रा घेऊन आले कोणा टाकीने सारखं लावले काय ना काय का पाहुण्या कोणीच पेज आहे.
हा? ती तुम्ही कॅमेरा बंद करा, पाहुणं कसं बोलते ते बघा.
पाहुणं कॅमेऱ्यात बोलत आहे, पाहुण्याकडे जरा कॅमेरा नेतो. आईला काय ना माडी बिमाडी एक नंबर बोलली या. मग काय आहे का नाही?
आहे की, चला की.
काय आहे?
गार.
कसलं गार बरं?
काय तुम्ही म्हणाल तसलं आहे.
तुम्ही सांगा की कसलं.
आता तुम्हाला कसलं चालतंय?
तुम्ही सांगा की कसलं पाय. हा कसलं गार देताय सांगा, नाव तर सांगा की काय असेल ती.
तुम्हाला जसलं पाहिजे तसलं आहे, गार गरम काय बी आहे.
असं आहे काय? बरोबर चला उरका ओ उरकाव.
चला की.
तेवढाच आपला एक डाव होतो या.
चला चला.
स्ट्रिंग पेज आहे काय?
काय म्हणत असते? स्टिंग म्हणायचं हो, स्ट्रिंग नाही.
मला नाही तसं बोला येत का.
बोला येत नाही पण प्यायला लागतं. बोला येत नाही कशाला तरी बसायचं तसलं.
अग गावठी माणूस आहे, स्ट्रिंग म्हणतो आम्ही.
मग गावठी माणसानं लिंबू सरबत प्यावा, तसलं कशाला प्यावा?
टिंग बर टिंग म्हणतो टिंग.
टिंग बी नवा स्टिंग.
स्टिंग.
हा.
दादा काय सांग रे?
स्टिंग बरोबर आहे का?
बरोबर आहे.
बरोबर आहे का?
काकाला येत नाही, काकाला एकाला विचारत नाही.
हा.
म्हणजे यात नेमकं काय चालू आहे कुणालाच माहित नाही.
घेणार तर कोणच नाही, सगळे सिरियस झाले. आता विचार नक्की चालू, पैसा कोणी भराय नेमका?
अरे अरे.
पाहुणं काय रागान बघायला काय कमी करणार हा.
अहो पुनावाला मेहून आहे की पुण्यातनं मेहून पॅक भरून आणली असं.
अगं पुनावाला आयता मी माझ्या तोंडात मी भांडवल करतोय, नुसता कॅमेरा धरून बसलाय, ह्याच्यावर विचार करतो गडी पाजल का नाही स्टिंग?
आवाज तोंडात चिंकूस आहे वा.
हा
पैशाचा पैशाचा मस्त मोठा आहे.
बरं बरं पाहू ना, आणा जाऊ दोन चार बाटल्या, जातो आम्ही आमच्या गावाला. औ चला भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय
ठीक आहे, आणतोय.
Bye bye.
bye.